नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख वीस हजार आठशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख अकरा हजार एकशे चाळीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख एकोणपन्नास हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी निष्पक्षतेने करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि जबाबदारीने पार पाडण्याचे दिले आदेश. नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकींसाठी जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. गिजवणे ग्रामपंचायतीच्या कारभाराची सखोल चौकशी व्हावी यासाठी किसान सभेचं धरणे आंदोलन. गडहिंग्लज पंचायत समिती कार्यालयासमोर मांडला ठिय्या. चौकशी समिती नेमली नाही तर बेमुदत ठिय्या आंदोलनाचा इशारा. कोल्हापुरात नव्या उड्डाणपुलासाठी एक हजार पन्नास कोटींची निविदा. सांगली फाटा उचगाव दरम्यान साडेचार किलोमीटरचा पिलर ब्रिज होणार. कागलजवळ अडीच किलोमीटरचा उड्डाणपूल व तावडे चौकात बास्केट ब्रिजही होणार साकार. खासदार धनंजय महाडिक यांच्या पाठपुराव्याला मिळाले यश. गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी आपटे कुटुंबियांना भेट देऊन वाहिली आदरांजली. आपटे साहेबांचे सहकार्य क्षेत्रातील योगदान अमूल्य, विश्वास पाटील. बत्तीस वर्षे गोकुळच्या प्रवासात दोघांनी जपली सहकार्याची परंपरा. सांगलीत झालेल्या विभागीय कराटे स्पर्धेत आर के ज्युनियर कॉलेजचा झेंडा. प्रीती गिडमनी प्रथम व अवंतिका चरंतीमठ द्वितीय. प्रीती गिडमनीची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड. आजरा तालुक्यातील दूध क्रांतीचे प्रणेते रवींद्र आपटे यांच्या प्रथम स्मृतिदिनी अभिवादन. उत्तूर येथील जनता दूध डेअरीत भावपूर्ण वातावरणात पार पडला स्मृती सोहळा. निष्ठावान कार्यकर्त्यांनी स्वर्गीय आपटे यांच्या कार्याला केला सलाम.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.